मुंबई हायकोर्टाच्या अंडर आहे नाशिक. तर त्याच्यामध्ये पूर्वीचेच कागद जोडले, फक्त काय जोडले, तिघांचे ऑर्डर झालेले बेल ऑर्डर, त्यांना पॅरिटी दिली ना मेडिकलची भानुदास कोतकरची, तर ते ऑर्डर जोडली आणि बुवा मला जिल्ह्यात यायला परवानगी द्या असा अर्ज केल्यानंतर आमच्या वकील भोसवळकडून आम्हाला हे समजलं. त्याच्यामध्ये 2 ऑर्डर पण झाल्या, इश्यू नोटीस वगैरे वगैरे. आणि त्याच्यामध्ये सरकारी वकिलांनी वेळ मागून घेतला आणि आता त्याच्यामध्ये रेवती मोहिते ढेरे मॅडम आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब यांचं बेंच आहे. यांची ऑर्डर झालेली 2 ऑगस्ट 2024 आणि त्याच्यानंतर ऑर्डर झाली नाही तेवढीच एक ऑर्डर की बुवा आता स्टँड ओव्हर. आणि आता हे सध्या मॅटर 25 तारखेला आहे, येणाऱ्या 25ला. तर याच्यामध्ये तुम्हाला मी जे प्रेस नोट दिली त्याच्यामध्ये मी सर्व लिहिलंय, वरतीच हायलाईटच केले. संदीप कोतकरचे जिल्ह्यात येण्याचे अर्जास विरोध. संदीप सचिन अमोल कोतकरला मेडिकल पॅरिटीवर मिळालेले जामिनास मी सुप्रीम कोर्टात आव्हान. तर प्रश्न असा आहे की या केसचा नंबर नाशिकचा 6214 आहे. 11/4/62 लोकांच्या साक्षी झालेल्या आहेत. 11/4/16ला शिक्षा झालेली आहे. 26/2/19ला भानुदास कोतकरला मेडिकल ग्राउंडवर जामीन मिळाला आणि तत्पूर्वी 27/9/2016 रोजी या तिघांनी टाकलेले जामीन अर्ज फेटाळण्यात आले होते. 2/12 आणि यांचे ज्यावेळेला यांना मेडिकल ग्राउंडवर ज्यावेळेला जामीन मिळाले तर मेडिकल ग्राउंड पॅरिटी म्हणजे समतत्व. शाळेत एकच ड्रेस असतो, काय शाळेत एकच ड्रेस असतो, युनिफॉर्म, पोलिसांचा युनिफॉर्म. समतत्व म्हणजे त्याला पॅरिटी म्हणायचं कायद्याच्या भाषेत 439 जुनी CRPC. तर बस CRPCच्या ते कलमाप्रमाणे आम्हाला सुद्धा जामीन मिळावा. तर मेडिकल हे आजारी नाही, TB नाही, क्षय नाही, कोणताही आजार नाही, तर ही पॅरिटी चालत नाही. सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे अतिशय याच्यामध्ये मोठमोठाले जजमेंट झालेले आहेत पूर्वीच. आणि ही पॅरिटी ते रणजित मोरे साहेब यांनी ही पॅरिटी दिली. त्यांचे बेंच सांगतो मी, आणखीन कोण आहे त्यांना जोडीदार. आमचा कोणताही इलाज चालला नाही तिथं. काय त्यांची एवढी मोठी फौज असती की त्या फौजला माझा एकटाच वकील तोंड देतो. 12, 13, 15 लोक असतात त्यांचे. काय पण आम्ही आमचं जे काही सत्य आहे त्याला वेळ मिळतो. रणजित मोरे आणि सुरेंद्र पी तावडे साहेब, तर ह्याच्या सगळ्या ऑर्डर, पहिली ऑर्डर झाली अमोलची झाली. हे बघा मी तुम्हाला सांगतो, अमोलची ऑर्डर 18 डिसेंबर 2019 पॅरिटी ग्राउंडवर. आता दुसरी ऑर्डर रणजित मोरे <clears throat> सुरेंद्रा पी तावडे, 13 जानेवारी 2020. ही ऑर्डर आहे संदीप भामदास कोतकर, पॅरिटी ग्राउंडवर. हो का, इथं पॅरिटी ग्राउंडवर मी मार्क केले, फक्त तिथं त्याला कोणताही आधार नाही, त्याला आधार दाखवावा लागतो. आणि तिसरी ऑर्डर आहे, हां, is entitled to seek parity. आणि तिसरी ऑर्डर आहे तुमचे सचिन भानदास कोतकर, 13 जानेवारी 2020. ऑर्डर करणारे तेच रणजित मोरे आणि सुरेंद्र पी तावडे. तर दुसरी गोष्ट अशी की मला एक सांगायची याच्यात की ह्या लोकांनी मेहरमान राज्यपाल किंवा राज्यपाल नसतील तर तुमचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव, मुख्य न्यायाधीश यांच्यासमोर शपथ घ्यावं लागते त्यांना घटनेची की मी कायदेशीर काम करीन. तर यांनी हा कोणताही कायदा पाळलेला नाही. There is a no provision in the 439. पॅरिटीची तरतूद कोणासाठी आहे? ह्याचा फायदा घेऊन तुम्ही भारतभर लोक अर्ज करतील आणि भारतभर याचा फायदा तो त्यांना द्यावाच लागेल ना की मुंबई हायकोर्टाने आदेश केला आहे. तर अशी जी पद्धत आहे याच्याबाबत खूप तक्रारी झाल्या, तक्रारी केल्या. फक्त ते यापूर्वी ते मी नव्हतं केलं, दुसऱ्या लोकांनी केलं. तर बोबडे साहेबांनी त्या माणसाची फक्त मेघालयाला बदली केली, रणजित मोरे मेघालयाला त्या कोर्टात पाठवून दिलं त्यांना. आणि जे काही लिहिलं होतं, जे काही सांगितलं होतं त्याच्याकडं अजिबात त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आता शरद बोबडेंना मराठी येतं, महाराष्ट्रातले आहेत. आता त्याच्यानंतर मी एक मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेला दुहेरी हत्याकांड झालं, त्या दुहेरी हत्याकांडामध्ये मी हे सगळं औरंगाबादला गेलं, औरंगाबादहून मुंबईला गेलं. त्यांनी सांगितलं आमचे मुंबईला मॅटर आहेत बा, ते पहिल्या लांडेच्या प्रकरणाचे सगळं तिकडं पाठवा. हे सगळ्यांचे अर्ज गेले, त्यांचे ते डिस्चार्ज व्हायचे ॲप्लिकेशन गेले. तर तिथं अभय ओक साहेब होते आणि सय्यद साहेब होते. ह्या जोडीनी यांचे पहिले जामीन फेटाळले होते, यांना सगळं मॅटर माहिती होतं. तर यांनी भानदास कोतकरला शो कॉज नोटीस काढावी की 302 ज्यावर IPCचा 1860 भारतीय दंडसंहिता 1860 ब्रिटिशांनी तयार केलेली 1860चे कलम 302 अन्वये जर तुम्हाला शिक्षा दिली आणि तुम्ही जर परत जन्मठेपीची शिक्षा लागली असताना जर तुम्ही परत गुन्हा केला असाच खुनाचा, तर तुम्हाला कलम 303 लागतं जुन्या IPC प्रमाणे. तर 303मध्ये फाशीची तरतूद आहे. आणि एवढं असताना यांना जामीन होतात कसे? यांचे डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये यांचे अर्ज डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये बेल मंजूर होतात कसे आणि यांना डिस्चार्जसुद्धा होता येतो. तुम्हाला कोणाला माहीत नसेल, भानुदास कोतकरला दुहेरी हत्याकांडामध्ये एक 1.5 महिन्यापूर्वी डिस्चार्ज केलेले. CRPCचं कलम त्याला जुन्या कायद्याप्रमाणेच चालतो कायदा, ते जे आहे ते जुन्याप्रमाणे चालणार काम, जुनी केस जुना कायदा. तर 227 सेक्शनप्रमाणे त्याला डिस्चार्ज केलं. डिस्चार्ज म्हणजे गुन्ह्यातून वगळलं. आता ह्याच्यासाठी हायकोर्टात ह्या लोकांनी अपील केलेलं आहे की बुवा हे रॉंग आहे, तर आमचं तुम्ही म्हणणं ऐकून घ्या. परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. हे पाहून संदीप कोतकरने पुन्हा अर्ज केला की बुवा मला पण डिस्चार्ज व्हायचं. तर ह्या सगळ्या तक्रारी झाल्या आणि त्याच्यानंतर नगरच्या कोर्टामध्ये खूप वादंग झालं, भयंकर वादंग. ते काही मला वाटतं तुम्हाला माहिती असावं, म्हणजे जज लोकांविरुद्ध हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट वादंग झाल्यानंतर ते प्रकरण, हे जे प्रकरण आहे तर हे प्रकरण दुसऱ्या कोर्टाकडे गेलं. तिथं जे होतं ते दुसऱ्या कोर्टाकडे गेलं. म्हणजे तिथं जे काही परत झाला असता मार <clears throat> ते वर्ग झालं प्रकरण. आणि आता हे त्यांच्याकडे गेल्यामुळं त्यांना पण थोडंसं हे झाल्यामुळं त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही घेत कुणी. तर ही अशी कोर्टाची परिस्थिती आहे. कोर्टातली एकदम स्फोटक परिस्थिती आहे. आता एवढं करून मुंबईला भानुदास कोतकरचा शोकॉज नोटीसचं हायकोर्ट 6 वर्ष झाले त्याला नोटीसच बजवत नाही. आता आम्ही त्याच्याबद्दल तक्रार केली, एवढी मोठी अगदी लेखी मराठीत तक्रार केली की यांना नोटीस बजवा, हायकोर्टाचे आदेश पाळा, शोकॉज नोटीस बजवा, तुम्ही दुहेरी हत्याकांड केलं, तर ते काय झालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रसन्न वराळे साहेबांनी सचिन कोतकरला 18/2/2021 रोजी जिल्ह्यामध्ये येण्याची परवानगी दिलेली आहे आणि त्यांना बऱ्याच कंडिशन घातल्या आहेत की तुम्ही हे जामीन देताना सुद्धा बऱ्याच कंडिशन आहेत की तुम्ही जिथं राहता जिल्ह्याबाहेर तिथाचा पत्ता द्या, तुमचा तिथलं पोलीस स्टेशनला हजेरी लावा आणि तुम्हाला टायमिंग ठरवून दिलेलं आहे. यांनाही तसंच केलेलं आहे, कोणाला दम देऊ नका. आणि 2, हे सर्व करत असताना डिस्ट्रिक्ट कोर्ट नाशिक यांना सुद्धा तुमचा महिन्यातून रिपोर्ट गेला पाहिजे, 2 महिन्यातून मला वाटतं की तिथं आम्ही आहोत, तुमच्या ॲडव्होकेट मार्फत रिपोर्ट द्या. आता त्यांनी काय काय पूर्तता केली तर ते तुमचं पोलीस कार्यालय माहिती घेऊन राहिले. आता ह्या दरम्यान तुमचा सचिन कोतकर आला, तर सचिन कोतकर याने त्याची दाखवली हैसियत. तुमचा एक कामगारांचं तिथं परप्रांतीय कामगार आहे, तर त्यांचं त्यांचं भांडण झालं. कशावरून झालं आता त्यांचे आंतरिक प्रश्न येते. आणि त्याला 2/7/2024 रोजी 10 ते 12 लोकांनी येऊन मध्यरात्री मारलं आणि मध्यरात्री मारल्यानंतर त्याचा नवीन कायदा तुमचा, त्याचा नवीन कायदा आहे आता भारतीय न्यायसंहिता, तो 2 1 तुमच्या 1/7/2001 पासून लागू झाला. तो 2023चा आहे, पास झालेला. तर त्याच्यामध्ये त्यांची फिर्यादसुद्धा आहे. काय मी फिर्याद तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये कलमं आहेत 351(2), 351(3), 352, 189, 190 आणि 191(2). तर ह्या 351(3)मध्ये 7 वर्षाची शिक्षा आहे. म्हणजे तुम्ही दहशत करणे, धमकावणे. तर आज अखेर 7/7/7 2/7/2024 पासून आज जवळजवळ 2 महिने याचं कसलंही झालेलं नाही, कारण तो परप्रांतीय, त्याला काय कोणाचा आधार नाही. तर मग हे आम्ही FIR मिळवली आणि आम्ही याच्यामध्ये घातले. आणि आम्ही याच्यामध्ये हो का सचिन कोतकर, रोशन कुमार मिश्रा, प्रिन्स कुमार सिंग, नीरज कुमार, अमन श्रीकांत सिंग, सुनील कुमार सिंग, हनुमान रामदास जरेकर, म्हणजे तो घोसपुरीचा, अनोळखी अनोळखी अनोळखी, हे सगळे उदयन राजेवरचे पंटर आहेत. आणि ह्या पोराला मारल्यानंतर ते खूप झालं वादंग, त्याच्यामध्ये मोठमोठे लोक पडले, अमकं झालं तमकं झालं. तर हे करत असताना आम्हाला ज्यावेळेला आता ही सुनावणी चालली, तर सुनावणीनंतर आम्ही सगळं ते या दुहेरी हत्याकांडातले फोटो आणि मला माझं ते इंग्रजीमध्ये अफिडेविट असतं, मी फिर्यादी म्हणून हे सगळं पाठवलेलं आहे परवा दिवशी. आज त्यांना मिळालं असेल ॲफिडेविट इन रिप्लाय. तर त्याच्यामध्ये आम्ही सगळं नमूद केलं आहे, त्याच्यामध्ये फोटो पाठवलेत, माझं मी येऊ शकत नाही, माझं सर्टिफिकेट पण पाठवले काय. आणि 2 माझ्याबरोबर तुमचे माझ्या पत्नीचं अफिडेविट आहे पार्वतीबाई. 2 तिसरं पार्वतीबाई शंकरराव राऊत, ती साक्षीदार आहे, आमच्या दोघांच्याच साक्षीवर हे सगळा खटला चाललेला आहे. अमोल भाऊसाहेब जाधव यांनी पण त्यांचं अफिडेविट दिलं की त्या साक्षीदार आहेत आमच्या याच्यामध्ये, तिथं 5 लाख रुपये देणार आहे. पुढं तुमच्या दिलीप लांडे, अजिंक्य हॉटेलवर त्या घरच्या लोकांना लांडेच्या. दुसरं राम ज्ञानेश्वर उर्फ अमोल शिवाजी येवले, केडगावचा नगरसेवक, यांनी पण अफिडेविट दिले. आणि पाचवा तुमचा हा संग्राम कोतकर फिर्यादी, यांनी सुद्धा अफिडेविट दिले. आणि आम्ही सगळ्यांचे अफिडेविट दाखल केलेत. आणि याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी दुसरी, आता ही झाली एक बाजू, आम्ही याच्यामध्ये ज्यावेळेला हे झालं, वेगवेगळ्या जजेसनी हे सगळं केलं, त्यावेळेला आम्ही पहिले यांनी ज्यावेळेला दिलं जामीन यांना मेडिकल ग्राउंडवर, आम्ही कोर्टात SLP केले, स्पेशल लिव्ह पिटिशन, त्याला विशेष अनुमती याचिका. आमचं कुणीही ऐकलं नाही. 6 जजेसनी कारभार पाहिलाय, कुणीही ऐकलं नाही आमचं. नो एनी रिझन, त्या ऑर्डरमध्ये एकच पानाची ऑर्डर आहे, नो एनी रिझन, डिसमिस. आणि कोरोना काळामध्ये जरी सुनावणी घेतली, तुम्ही दिल्लीच्या तुमच्या हेड ऑफिसला जरी बोलले तर मजकूर एकच राहिला आणि जे काही तुमचं संभाषण आहे ते तर ओकेच राहिलं ना. तर आमच्या वकिलांना बोलूसुद्धा दिलं नाही आडगावकर साहेब. आता मला हा फोन आल्यानंतर मला खूप दुःख झालं, म्हणलं ठीक आहे. आणि आम्ही दाखल करायसाठी खूप प्रयत्न केले, काही त्यातल्या फायली गेल्या, त्यांनी घर बदलवलं, काही तिथं बी कोर्टामध्ये गडबड झाली. आणि ते सगळं आम्ही आता जवळजवळ 2 महिन्यापासून लढतो. आणि 2 महिन्यापासून लढत असताना आता रिव्ह्यू पिटिशन म्हणजे तुम्ही आमचं SLPमध्ये ऐकलं नाही तर त्याला रिव्ह्यू पिटिशन म्हणजे पुनर्विलोकन याचिका. आता हे आमचं दाखल झाले, आजच सगळ्यांचे नंबर आले, स्टेटस आजच आले, म्हणजे ते दाखल 5-6 दिवसापूर्वी झाले ते तिघांचे, संदीप तर राहिलं होतं एकटेच. आणि कोर्टाला आम्ही सांगितलंय, त्याचे आहे पिटिशन, मी काय आणलं नाही त्यासाठी, की कोर्टाला सांगितलं की ही जी मेडिकल ग्राउंडवर जी जामीन झालेला आहे अजून आत्तापर्यंत इतिहासात कुठेही नोंद नाही. माझ्याकडे एवढं रेडी रेकनर आहे नंदीचं, माझ्याकडे एवढे मोठाले पुस्तकं येतात शहा वगैरे मोठमोठ्या लेखकांचे, त्यामध्ये कुठेही असं नाही की बुवा मेडिकल पॅरिटी ही सशक्त माणसाला द्यावी, त्याचा उपयोग सशक्त माणसाला बेल द्यावा, हे सगळं घातलंय. आणि तिथं ती आता सुनावणी, ते सुनावणी अशी असती, पहिली असती समोरासमोर किंवा काय जशी असेल तशी, म्हणजे कोर्टात चालते तशी. आता हे 3 बेंचेस बसतात, 3 लोक <clears throat> आणि ते आपसात चर्चा करतात त्याच्यात नेमकं काय झालं बा, हा पक्षकार SLPमधून न्याय नाही भेटला म्हणून माझ्याकडे आलाय, तर मग त्याच्यामध्ये आपल्याला काही तिथं चान्स नाही. दाखल केल्यानंतर ते रिजेक्ट करतात किंवा अलाव करतात. आता ही प्रोसिजर झाल्यानंतर याच्यानंतर क्युरेटिव्ह पिटिशन आहे. हे जरी आमचं फेटाळलं तर आम्ही क्युरेटिव्ह पिटिशन करणार आहे. आणि त्यासाठी माझ्याकडं एक दिल्लीलाच काम करणारी एक मोठी व्यक्ती आहे, म्हणजे ते अटर्नी जनरल होते पहिले, तर त्यांनी आपल्याला सांगितलं आहे आता काही त्यांची सध्या गरज नाही, ते सुरुवातीलाच पाहिजे होतं, तर ते आपलं काम करणार आहेत. आणि 2, आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रेस नोटमध्ये मी सगळं दिले. संदीप कोतकरच्या अर्जाला आमचा प्रखर विरोध आहे, तो जर आला तर आम्ही त्यात लिहिले की हे दोघंजण मिळून आणखीन उन्माद करतील आणि त्याचं काही कामही नाही.
आणि हायकोर्टामध्ये आम्ही चॅलेंज केले, तुम्ही 25 तारखेला हे न्यायमूर्ती ढेरे मॅडमसमोर हे सांगा की already this matter is challenge before Supreme Court. आणि दोन, की हे सर्व असताना मी माझ्याकडे कात्र नाही, मी आणले नाही, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही. जे जे जजेस रिटायर झाले सुप्रीम कोर्टामधून त्या सर्व जजेसनी अतिशय प्रतिकूल अभिप्राय लिहिले तर की हा न्याय गरिबासाठी नाही, आम्हाला सीटवर बसल्यावर बोलता येत नाही, परंतु अशी परिस्थिती आहे, हा फक्त श्रीमंतासाठी न्याय चालतो. आणि ती परिस्थिती या लांडे खून प्रकरणात झालेली आहे. आता ह्याच्यासाठी त्याच्यातल्या एका जजेसला, ते महाराष्ट्रातले आहेत, त्यांनी आमचं प्रकरण एक सेकंदसुद्धा लागून दिलं नाही संदीप, त्यांनी म्हणजे डिसमिस, रिझन नाही. आता त्यांना नेमलंय लोकपाल पदावर. लोकपाल पदावर नेमताना अटॉर्नी जनरल, पंतप्रधान, राष्ट्रपती, CJI, आणखीन दुसरं कोणतरी, असे 7 ते 8 लोक असतात. तुम्ही हे पाहिलं नाही, तुम्ही हे पाहू शकत नाही, तर तुम्ही याला ह्या पदावर नेमता कसं? आता हा ग्रीव्हन्स आपला पहिला राष्ट्रपतीकडे जाणार आहे, कॉपी टू ऑल, की बुवा हे पैसे तुम्ही अनाठाई घालता, जनतेला न्याय द्या, तुम्ही हे कसं कसं केलं, यांना कसे काय नेमणूक दिली तुम्ही? हे असा जर कायदा करतात, तुम्ही घटनेची शपथ घेता, बाबासाहेबांनी एवढे कष्ट घेऊन घटना दिली, तर तुम्ही जे त्या कलमाचा उपयोग दुरुपयोग करता, यांचं हे पद खाली करा. आता पुढचा प्रोग्राम माझा तो आहे, पण कधी आता हे होऊ द्या, याच्यानंतर तो पुढचा प्रोग्राम चालू. आणि those who are engaged in this matter from High Court, तर तिथपासून मी राष्ट्रपतीकडे मागणी करणार आहे की proceeding shall be started against those. कारण परिस्थिती अशी आहे की आता तुम्हाला सर्वांना माहिती असावं बहुतेक जुन्या माणसांना की औरंगाबाद हायकोर्टापासून माझ्या पिंट्याच्या प्रकरणात सुद्धा अन्याय करणारी व्यक्ती आहे. दोन, ती औरंगाबादलाहून मुंबईला गेली आणि मुंबईला गेल्यानंतर दोन जोडी झाली तयार, एक नगर जिल्ह्यातली, दुसरी हे न्याय प्रक्रियेतली. तर त्यांचं एवढं पाठबळ आहे यांना, आता ते सुप्रीम कोर्टात गेले, त्यामुळं हिलाच काही चालत नाही ना.
एक मिनिट डिस्टर्ब करतो असं तुम्हाला.
हा बोला ना सर.
मूळ शिक्षेच्या खटल्याची काय परिस्थिती आहे?
मूळ खटल्याच्या शिक्षेची हायकोर्टात अपील त्यांचे पेंडिंग आहेत, त्याच्यामध्ये माझे सगळ्या याच्यामध्ये अपिलामध्ये इंटरव्हेन्शन अप्लिकेशन दाखल आहे 16 साली. आता ते ज्यावेळेला चालल, हायकोर्ट ज्यावेळेला ठरवील की यांना जन्मठेप द्यायची किंवा नाही द्यायची, काय कन्फर्म करायची फक्त.
त्याची तारीख कधी आहे आता?
त्याची तारीख नाही, पेंडिंग येते.
पेंडिंग.
पडून.
पडू नये का सध्या?
हो, पडून.
त्याला काही तारीखच नाही आज.
नाही, तारीख नाही. तर ते नंबरवर जशी येतील तशी. त्याला खूप असतं ते, बाकीचं हे काही पाहत नाही कागद बिगद.
हां.
नाशिकहून पेपर बुक जातं.
मग आता ह्या शिक्षेला स्थगिती आहे का सध्या?
या शिक्षेला हे जामीन देताना ढेरे साहेबांनी, मोहिते तुमचं कोण आहे, रणजित मोरे यांनी त्याच्यामध्ये लिहिलेले की तुमचा काय, हां, शिक्षेला स्थगिती आहे ना,
दिली आहे का?
हा दिलेली आहे ना, बघतो.
कधी दिली?
आता हे ऑर्डर केल्यात ना तुम्हाला, दिले ना ऑर्डरचे, त्याच ऑर्डरमध्ये कशात
नाही, याच्यात उल्लेख नाही आहे. स्थगितीचा उल्लेख नाही ना याच्यात.
नाही, मला काही त्याची गरज पडली नाही ना, पण मी सांगतो ना ओरली
नाही. ठीक आहे, कधी स्थगिती कधी दिली?
दाखवतो ना. ते ज्या ऑर्डर झाल्यात ना तारखांना, त्याच्या ज्या तारखांना तुम्हाला दिल्यात ना, त्याच्यामध्ये तुम्हाला मी लाईनच दाखवतो.
हां.